कोठे जप केल्यास किती लाभ होतो? एक. निजस्थानावर केलेला जप सामान्य लाभ देतो. दोन. गोशाळेत केलेला जप शंभर पट लाभ देतो. तीन. वनात केलेला जप हजार पट लाभ देतो. चार. पर्वतावर केलेला जप दहा हजार पट लाभ देतो. तर पाच. नदीवर केलेला जप लाख पटीने लाभ देतो. सहा. मंदिरात जेथे देवाची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते तेथे केलेला जप करोडपट लाभ देतो. सात. प्राणप्रतिष्ठा शिवलिंग एका लिंगाजवळ केलेला जप अनंतपट लाभ देतो. आठ. जगदंबा मातेजवळ किंवा शक्तिपीठात केलेला जप शीघ्रताशीघ्र लाभ देतो. नऊ. आपल्या गुरुदेवाजवळ बसून केलेला जप अनंत कोटी लाभ देतो. दहा. केळीचे झाड, बेल, वड, बिल्ववृक्ष यांच्या खाली बसून केलेला जप लगेच लाभ देतो. जपमाळा कोठली किंवा केव्हा वापराल? एक. रक्तचंदन माळ सर्व देवतांच्या मंत्रासाठी उपयुक्त ठरते. दोन. कमळगट्टा माळ श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी या माळेचा उपयोग करतात. इतर वेळी ही माळ श्रीयंत्रावर ठेवल्याने कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यास सुरुवात होतो. तीन. रुद्राक्ष माळ ही माळ धारण केल्यास सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून संरक्षण होते. तसेच या माळेवर जप केल्याने अधिक पटीने फळ मिळते. हृदयविकाराच्या व्यक्तीने ही माळ गळ्यात धारण केल्यास नक्कीच फायदा होतो. चार. स्फटिक माळ शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ही माळ धारण करतात. तसेच विशिष्ट विद्या प्राप्ती मंत्र जपण्यासाठी विद्यार्थी या माळेचा जप करू शकतात. पाच. तुळशी माळ व वैजयंती माळ भगवान श्री विष्णूंचे सर्व प्रकारचे मंत्र तसेच श्री लक्ष्मी मातेच्या मंत्रांचा जप करण्याकरिता या माळेचा उपयोग करतात. सहा. गोमुखी माळेवर जप करताना ती माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमुखीचा वापर करावा. जपाची माळ गळ्यात धारण करू नये व गळ्यातील माळ जपासाठी वापरू नये.